महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुका पाहता तिकीट वाटपावरून महायुतीच्या पक्षांच्या बैठका सुरू आहेत. अशी परिस्थिती केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांनी घराणेशाहीवर निशाणा साधताना सांगितले की नेते आधी आपल्या मुलाला, मुलीला आणि पत्नीला तिकीट मागतात आणि कार्यकर्ते त्यांना मतदान पण करतात. त्यांच्यासाठी ज्या दिवशी लोकांनी व त्यांना मतदान करणे बंद केले तेव्हा सगळे सरळ होतील. नागपुरात एका कार्यक्रमात केंद्रीय मंत्री Nitin Gadkari बोलत होते.
लोकांनी रिकग्नाइज करून आपल्या घरी आलं पाहिजे आणि मला वाटतं हे शक्य आहे. मी आता जवळपास 45 वर्ष राजकारणात आहे. मी नाही घालत कोणाच्या गळ्यात हार, मला नाही सवय. 45 वर्षामध्ये माझ्या स्वागताला कोणी येत नाही पोचवायला आणि कोणी सोडायला येत नाही. मी नेहमी म्हणायचो की कुत्राही येत नाही, फक्त आता कुत्रा यायला लागला, कारण मी Z+ कॅटेगरीमुळे असल्यामुळे मी जायच्या आधी कुत्रा फिरून येतो आणि पोस्टरही लावत नाही आणि बॅनरही लावत नाही. आणि लोकांनाही मी सांगितलं, द्यायचं असेल तर मत द्या, नाही तर नका देऊ. दिलं तरी तुमचं काम करीन, नाही दिलं तरी करीन. आणि जातीयवाद कराल तर माझ्याकडे यायचं नाही. मी पब्लिकली सांगितलं, जो करेगा जात की बात उसको कस के मारूंगा लात, साले आना नहीं मेरे. मला काही फरक नाही पडला, देणाऱ्याने मत दिलं. त्यामुळे आपलं आयुर्वेद, आपलं विज्ञान, आपला आत्मविश्वास, आपली पॉझिटिव्हिटी ही याला डायल्युशन नका करू. नाही.